Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
ठाणे ग्रामीण पोलिसांच्या वतीने जर आपण बघितलं तर ही आता एक मोबाईल व्हॅन जी आहे ती अ, ह्या ठिकाणी सुरू करण्यात आलेली आहे. जर आपण बघितलं तर ह्या मोबाईल व्हॅनला नाव जे आहे ते देखील दिलेलं आहे आपले पोलीस स्टेशन, अशा पद्धतीचं नाव जे आहे ते देखील अ, जर आपण बघितलं तर अ, देण्यात आलेलं आहे. आणि हीच पोलीस व्हॅन जी आहे ती आता अ, नागरिकांसाठी जी आहे ती उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. आपण जर बघितलं तर शासन आपल्या दारी अशाच अंतर्गत जे आहे आता ही पोलीस व्हॅन देखील आता अ, ग्रामीण भागांमध्ये अ, दारोदारी जाणार आहे आणि त्यामुळेच ह्या व्हॅनची अ, खऱ्या अर्थाने अ, ह्या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. आणि व्हॅनचं उद्घाटन जे आहे ते ठाणे ग्रामीणचे अधीक्षक आहेत डॉक्टर डी एस स्वामी यांच्या वतीने होणार आहे. ही व्हॅन जर आपण बघितली तर या व्हॅनवर देखील अनेक स्लोगन जे आहेत ते अ, देण्यात आलेले आहेत आणि ह्या व्हॅनचं लोकार्पण जे आहे ते डॉक्टर डी एस स्वामी यांच्या वतीने करण्यात येणार आहे. अ, जागृत रहा, सुरक्षित रहा, कोण सोनसाखळी चोरी असेल, घरगुती हिंसा असेल, लैंगिक शोषण असेल, बाल शोषण असेल, अंमली पदार्थांपासून जागरूकता असेल, सायबर फसवणूक असेल, अशा पद्धतीची सायबर फसवणूक रोखा, सुरक्षित राहा, अशा प्रकारचं ठाणे ग्रामीण पोलिसांना कळवा, त्वरित एकशे बाराला फोन करा, अशा प्रकारचे स्लोगन जे आहेत आपल्याला पाहायला मिळतात. अ, अ, एक प्राथमिक स्वरूपात ही पिक्चरची देखील अ, एक एल ई डी देखील लावण्यात आलेली आहे. त्या एल ई डीमधनं ठाणे ग्रामीण भागातील ज्या काही होणाऱ्या घटना आहेत त्या देखील जर आपण बघितलं तर या मोबाईल व्हॅनद्वारे अ, होणार आहेत. आणि आजपासून ही मोबाईल व्हॅन जी आहे ती अ, ठाणे ग्रामीणमधील नागरिकांसाठी कार्यरत करण्यात आलेलं आहे. नक्की जर बघितलं तर ठाणे ग्रामीणमध्ये अ, प्रत्येक अ, प्रत्येकाच्या दारात जी आहे ही व्हॅन जी आहे ती अ, जाणार आहे आणि ठाणे ग्रामीण पोलिसांचा हा स्तुत्य उपक्रमच म्हणावा लागेल. अ, ज्या प्रकारे शासन आपल्या दारी हा उपक्रम अ, क- करण्यात आला होता आणि त्याचप्रमाणे आता ही अ, पोलीस व्हॅन जी आहे ती देखील अ, ह्या ठिकाणी अ, सुरुवात केलेली आहे. अ, राज्याचे मुख्यमंत्री आणि अ, राज्याचे अ, मुख्यमंत्री आणि गृहमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस यांनी अ, शंभर दिवसांचा कार्यक्रम जो आहे तो प्रत्येक पोलीस स्टेशनला दिलेला आहे. आणि त्याच अ, प- अंतर्गत जर आपण बघितलं तर अ, आजपासून ठाणे ग्रामीण पोलिसांनी जे आहे आपले पोलीस स्टेशन या अंतर्गत जे आहे ही व्हॅन जी आहे ती आता अ, उपलब्ध अ, करून दिलेली आहे. ही व्हॅन जी आहे अ, ती अ, सम- अ, सर्व ठाणे ग्रामीण विभागातील नागरिकांना जागृत राहा आणि सुरक्षित राहा असा एक संदेश देखील ह्या व्हॅनवर दे- देखील देण्यात आलेला आहे, आपण पाहू शकतो.
हे ॲनिमेटेड सगळे फिल्म्स आपण बनवले, त्याच्यामध्ये एकशे बाराचा कॉल आहे, पण आपण व्हॅन जी आहे ती व्हॅन सगळी ह्या माध्यमातून आपण करतोय. त्याच्यामध्ये सायबर अवेअरनेस होईल, अँटी ड्रग कॅम्पेन होईल, त्यानंतर आपण तक्रार निवारण दिन होईल, आपलं पोलीस स्टेशन पण होईल आणि त्याचबरोबर नवीन लॉच्या संदर्भामध्ये सगळा अवेअरनेस जो आहे तो आपण सगळा अवेअरनेस ह्या माध्यमातून खेड्यापाडी जाऊन, पाड्यांमध्ये जाऊन, आदिवासी पाड्यामध्ये जाऊन याबद्दल क्रिएट करणार. चाइल्ड मॅरेजच्या संदर्भामध्ये, त्याचबरोबर बॉन्डेड लेबर, वीटभट्टीवर आपल्याकडे काम करणाऱ्या लोकांची संख्या अतिशय जास्त आहे, तर त्याच्यामुळे काय कायदा नेमका आहे वीटभट्टीवाल्यांना पण कळेल. या सगळ्या माध्यमामधून जे आहे या सगळ्या माध्यमातून आपण तो क्रिएट करणार, फिरणार आणि आणखी एक आपण अशी व्हॅन तयार करणार आहे. आता एक तयार केली, त्या पद्धतीने आपण सगळ्या पोलीस स्टेशनमध्ये फिरणार. आणि बेसिकली जे आहे ते इथे पण लोकांना जे आहे ते इथे
सॉरी.
त्याच्यामध्ये जे आहे ते आपण स्ट्रीट प्ले स्ट्रीट प्लेज वगैरे करणार. इथे आपलं कंप्लेनंट, त्यानंतर आपले लोक इथं बसणार, महिला वगैरे बसणार, आपल्या महिला अधिकारी अंमलदार.
बसा बसा मॅडम, बसा थांबा एक मिनिट.
मागच ना सर,
मागे ना.
त्या अधिकाऱ्यांना बोलू.
नक्कीच ठाणे ग्रामीण पोलिसांच्या वतीने ही अ, जी व्हॅन जी आहे ती आता उपलब्ध करण्यात आलेली आहे.
अधिकारी अंमलदार जे आहेत ते अधिकारी अंमलदार आतमध्ये बसतील, कंप्लेंट घेतील, त्याचबरोबर त्या ठिकाणी ते फिरतील, जेणेकरून आमचा रीच जो आहे तो रीच ग्रामीण भागापर्यंत, महत्वाच्या म्हणजे आदिवासी पाड्यांपर्यंत पोहोचेल, तक्रारीचं निवारण होईल. त्याचबरोबर एखादी कंप्लेंट असेल तर ती पण आम्ही रजिस्टर करू आणि महत्वाचे सामाजिक काही विषय, त्याचबरोबर anti drug campaign, cyber related issue, हे सगळे आम्ही या ॲनिमेटेड फिल्मच्याद्वारे लोकांमध्ये अवेअरनेस क्रिएट करू आणि तक्रारीचं निरसन पण होईल. ठीक आहे.
साहेब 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 काय सांगितलं एक हे आपलं हे जे या व्हॅनबद्दल एक मिनिट. अं, सर काय सांगाल आपण आता अ, जसं शासन आपल्या दारी तसं पोलीस स्टेशन आपल्या दारी हा जो उपक्रम केलेला आहे ठाणे ग्रामीणच्या वतीने, काय सांगाल, काय कशा प्रकारे काम करणार आहे?
नाही, शासनाने आणि माननीय मुख्यमंत्री महोदय महाराष्ट्र राज्यांनी सात कलमी कार्यक्रमांतर्गत नवीन इनिशिएटिव्ह आम्हाला काही घ्यायला सांगितले होते. त्या अनुषंगानं जे आहे आमच्याकडे आदिवासी पाड्यांची संख्या जास्त आहे, रिमोट एरियाज जास्त आहेत, दूरदूरपर्यंत असे काही खेडेगाव आहेत की ज्या ठिकाणी दहा पंधराच घरं आहेत. अशा ठिकाणी पण आपण नवीन कायद्याच्या अनुषंगानं नवीन कायदा एक्झॅक्टली जनतेच्या प्रती कसा चांगला आहे, महिला आणि लहान बालकांच्या सुरक्षिततेच्या अनुषंगानं तो कायदा नेमका कसा पद्धतीनं शिक्षा त्याच्यामध्ये आहेत, या सगळ्या गोष्टी त्यांच्यापर्यंत रुजवणं हा ह्या वाहनाचा मुख्य उद्देश आहे. आणि याच्यामध्ये डिजिटल व्हॅन आपण ह्यासाठी बनवलेली आहे की जेणेकरून त्याच्यामध्ये ॲनिमेटेड फिल्म्स लोकांना समजतील, लहान मुलांना कळतील. काही ग्रामीण भागामधल्या लोकांना जे आहे ते आदिवासी व्यक्ती मुलांना, पालकांना किंवा नागरिकांना ॲनिमेटेड फिल्म्सद्वारे काहीतरी जनजागृती करण्यात येईल. त्याचबरोबर शाळा कॉलेजमधली जनजागृती आहे, ते अँटी ड्रग कॅम्पेन आपल्याला राबवता येईल, सायबरच्या संदर्भात आपल्याला अवेअरनेस करता येईल आणि एक हे तक्रार निवारण दिन म्हणून पण याचा तक्रारीचा निपटारा आपल्याला करणं, त्याचबरोबर एक पोलीस स्टेशन आहे तर त्या पोलीस स्टेशनच्या अनुषंगानं रिमोट एरियामध्ये ते लोक ह्या ठिकाणी पण तक्रारी देऊ शकतात आणि आम्ही ते रजिस्टर करणार. अशा प्रकारच्या ह्या व्हॅनचा सर्वसमावेशक आणि उपयोग करणार आहे, जेणेकरून जनतेमधली आणि पोलिसांची दुरी कमी होईल. नवीन कायद्यासंदर्भात त्यांना अवेअरनेस आणि नवीन कायदा नेमका जनतेच्या हिताचा कसा आहे ह्या अनुषंगानं जे आहे ते याच्या संदर्भात आम्ही जनतेमध्ये जागृती तयार करणार.
ठाणे ग्रामीणमध्ये अकरा पोलीस स्टेशन कसे कशा प्रकारे काम करणार आहे?
तर ही व्हॅन जी आहे ती आम्ही या ठिकाणी ठराविक दिवस त्या त्या पोलीस स्टेशनला एक एक दिवस देणार आठवड्यामध्ये. त्याचबरोबर आणखी एखादी एक व्हॅन आम्ही तयार करण्याचं प्रयोजन आमचं आहे आणि त्याप्रमाणे आम्ही त्यांच्यामध्ये त्या पोलीस स्टेशनमध्ये आणि त्याचबरोबर मुख्य गावांमध्ये आणि रिमोट व्हिलेजमध्ये आम्ही ही वाहन फिरवणार.
नागरिकांना काय आवाहन कराल नागरिकांना?
आता हे जे आहे ते हे आपलं पोलीस स्टेशन आपल्याला म्हणता येईल. त्याचबरोबर जे नागरिकांना आमचं एवढंच आव्हान आहे की अशा प्रकारची सुविधा आम्ही आपल्याला दिलेली आहे, आपल्यासोबत आणि आम्ही जास्तीत जास्त आम्ही अटॅच होणार. पोलीस आणि आपण हे दूर नाहीये, तुम्ही आणि पोलीसमध्ये कुठल्याच प्रकारचा गॅप राहणार नाही आणि आपण सगळे एकत्र मिळून काम करू आणि कुठल्याही तुमच्या समस्या असतील त्या आम्हाला तात्काळ कशा सोडवता येईल. एकशे बारा नंबर आहेच, परंतु कुठले इश्यू असतील जे आम्ही तात्काळ तुमची तक्रार त्याच ठिकाणी सोडू शकू किंवा त्याच ठिकाणी रजिस्टर करू शकू. अशा प्रकारचं जनतेच्यासाठी आम्ही जनता आणि पोलीस यांच्यामधला समन्वय आणि दुरावा कमी करण्याचा आणि नवीन कायद्यांचा जास्तीत जास्त अवेअर करण्याचा हा आमचा प्रयोजन राहील आणि ह्याच दृष्टीने आम्ही नक्की काम करू.
तर आपण पाहू शकतो की व्हॅन जी आहे.
नक्की जर आपण बघितलं तर पोलीस आणि नागरिकांमधला जो काही दुरावा जो आहे तो दुरावा जो आहे तो ह्या निमित्ताने तरी कमी होईल. आणि ठाणे ग्रामीण पोलिसांच्या वतीने जर आपण बघितलं तर पोलीस आपल्या दारी अशा प्रकारचंच एक जे आहे आपले पोलीस स्टेशन म्हणून जे आहे आता या ठाणे ग्रामीणच्या नागरिकांना ही व्हॅन जी आहे ती उपलब्ध करून दिलेली आहे. नक्कीच पोलीस आणि नागरिकांमधला जो काही दुरावा आहे तो ह्या अंतर्गत तरी कमी होईल. त्याच अनुषंगाने जर आपण बघितलं तर आज ठाणे ग्रामीणने जे आहे ते आपले पोलीस स्टेशन नावाने ही व्हॅन जी आहे ती सुरू केलेली आहे. ठाणे ग्रामीण पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये अकरा पोलीस स्टेशन येत येत आहेत आणि त्या अकरा पोलीस स्टेशनला अकरा पोलीस स्टेशनमधील एक एक पोलीस स्टेशनला ही व्हॅन जी आहे ती उपलब्ध करून देणार आहे. आणि व्हॅनच्या द्वारे जे काही त्यांच्या तत्काळ जे काही तक्रारीचं निवारण असेल किंवा तक्रार नोंदणी जी आहे ती देखील या व्हॅनमध्ये केली जाईल. त्यामुळे एक स्तुत्य उपक्रम म्हणावा लागेल ठाणे ग्रामीण पोलिसांचा. त्यामुळे जर आपण बघितलं तर पोलीस आणि नागरिकांमधला दुरावा जो आहे तो कुठेतरी ह्या निमित्ताने तरी कमी होईल असं बोललं तरी वावगं ठरणार नाही. त्यामुळे आता ठाणे ग्रामीण पोलिसांनी ही आपले पोलीस स्टेशन नावाने ही आजपासून व्हॅन जी आहे ती ठाणे ग्रामीण विभागातील नागरिकांना जी आहे ती आता सुपूर्द केलेली आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.